चांगल्या प्रकारे टोललेला चेंडू ऑफसाईडच्या दिशेने, पण एकच धाव घेण्यात यश. संघाची धावसा धावती वाढती संख्या झाली ती अठरा. चोरटी धाव घेण्यात यश.
काय आता स्क्रीन चेंज कर ना, स्क्रीन चेंज कर. ए साईडला ना.
यो सोन्याचा उंगवला प्रशांत भाईच्या बर्थडेचा, यो सोन्याचा उंगवला प्रशांत भाईच्या बर्थडेचा. सोळा तारखेला बादशाह जन्मला सुकापूर गावाला, सोळा तारखेला बादशाह जन्मला सुकापूर गावाला. न चला चला नाचू चला धमाल करू प्रशांत दादाच्या बर्थडेला, चला चला नाचू चला धमाल करू प्रशांत भाईच्या बर्थडेला.
आला वाघ, आला वाघ,
बालू पप्पांनी द्वारका मम्मीनी आशीर्वाद दिलाय प्रशांतला. पूनम ताई केक काय भरवते लाडक्या प्रशांत दादाला. मोठ्या खांदे गावाचा अक्षय नाईक आला बर्थडेला, मोठ्या खांदे गावाचा अक्षय नाईक आला बर्थडेला. न चला चला नाचू चला धमाल करू प्रशांत दादाच्या बर्थडेला, चला चला नाचू चला धमाल करू प्रशांत भाईच्या बर्थडेला.
आला वाघ.
तेजस उलवेकर, प्रवीण टेंबे, सागर कांबळे आले बर्थडेला. सुनील गायकवाड, विशाल भगत, संजय आडल आले बर्थडेला. मित्र अजित, प्रज्योत, सूरज लागले नाचायला. विनायक, संदेश, केतन मित्र आले बघा बर्थडेला. चला चला नाचू.
आणि संघाची धावसंख्या झाली ती सत्तावीस. दोन चेंडू सत्तावीस धावा. कबीरच्या मार्फत हा षटकार आणि हा त्रिफळाचित. आणि आता त्याची जागा भरून घेऊन आले तो सिद्धेश. निर्धाव चेंडू. अरुण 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 आणि पुन्हा एकदा त्रिफळाचित. आता आले तो महेश. चार ओव्हर झाला ना? चार ओव्हरच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या झाली आहे ती सत्तावीस. आणि माऊली प्रसाद या संघाला जिंकण्यासाठी अठ्ठावीस धावेचं आव्हान. कृपया लवकरात लवकर क्षेत्ररक्षण लावून घ्यावा. अन्वी इलेव्हन, अन्वी इलेव्हन, राहुल त्वरित क्षेत्ररक्षण लावून घ्या. अन्वी इलेव्हन लवकरात लवकर क्षेत्ररक्षण लावून घ्या.
आता मात्र माऊली प्रसाद या संघाकडून फलंदाजीसाठी आलेले आहेत ते ओमकार आणि परेश. स्ट्राईकला आहे तो ओमकार, नॉन स्ट्राईकला आहे तो परेश आणि पहिली गोलंदाजीसाठी आलाय तो राहुल. माऊली प्रसाद या संघाला जिंकण्यासाठी अठ्ठावीस धावांचं आव्हान. पहिला चेंडू घेऊन येतो तो लालू, सामोरे जातो तो ओमकार आणि पहिलाच थोडासा अवांतर धावेत भर. संघाचं खातं उघडले ते एक वाईट या धावानी. पुन्हा एकदा no ball, no ball free hit. एकही चेंडू हाताळला नाही आणि दोन धावा मात्र अन्वी इलेव्हन या संघ माऊली प्रसाद या संघाच्या खात्यात आणि हा फ्री हिट असेल. आणि पुन्हा एकदा चांगला टोललेला चेंडू झेलबाज झाले, पण आता फ्री हिट असल्या कारणाने हा डॉट चेंडू देण्यात येतोय. पुन्हा एकदा अवांतर धावेत भर, नो चेंडू, पुन्हा एकदा फ्री हिट. बघूया आत्ता मात्र त्या फ्री हिटचा फायदा उचलतोय का ओमकार. मला खूपच चांगला ब्लॉक झालेला टाकलेला चेंडू, पण एक धाव मात्र मिळते.
तू कुठे लावड्या मॅच चालू आहे. नाही, त्यांना पाच सांगतो बघ. माझा बड्डे बघ ना तू, तेवीस जुलैला बघ कसा गाजवतो.
आणि खूप चांगलं क्षेत्ररक्षण, धावचीतचा हो, स्ट्राईक चेंज नाही आणि हा धावचीत झालाय ओमकार.